मध्ये महावितरणाच्या गलथान कारभाराच्या विरोधामध्ये माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन, हजारो महिला पुरुषांची उपस्थिती. या रास्ता रोको व भव्य मोर्चामध्ये प्रमुख उपस्थिती बिलोलीच्या माजी नगराध्यक्षा मैथिलीताई कुलकर्णी, यशवंत गादगे, महेंद्र गायकवाड, शेख सुलेमान, प्रकाश पवाडे, मुखिंदर कुडके, सुनील भास्करे, लक्ष्मण शेट्टीवार, डॉक्टर मनोज शंकपाळे, शांतेश्वर पाटील, गणेश पाटील शिंपाळकर यांच्यासह हजारो महिला पुरुष उपस्थित होते. आपण पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, पाया पडायचे लोकांवर वेळ आणायले तुम्ही 2000च्या बिलाला. या छोट्या छोट्या विषयावर असं जर बोलत बसलं ते जरा आता बस, जरा शांत बस. आंबेडकर नगरमध्ये एक फॅन, एक बल्ब, त्याचं 20,000 रुपये बिल. कोण आहे डेप्टी? कोण आहे तिथले? तुम्ही डेप्टी आणि जेई? जेई कोण आहे? तुम्ही आहे. कधी गावामध्ये काही तुम्हाला कोणाचे फोन उचलावं, कोणाचे उचलणे काय कळत नाही. कोणाचे फोन उचलले तुम्ही? हजारो फोन येतात तुम्हाला. लाईट ट्रिप का होते? एकसारखं ट्रिप का होते लाईट? त्याचं उदाहरण आता कार्यकारी म्हणतात, देगलूरचे मोठे साहेब आलेले आहेत, त्यांनी सांगतील तुम्हाला आमच्या मागण्या. साहेब, लाईटचे बिल 8 दिवसाच्या आत त्यांना कमी करून दिले पाहिजे सगळ्यांचे, ज्यांच्या ज्यांच्या
या ठिकाणी बिलोली खूप जणांच्या अडचणी आहेत, सगळ्यांच्याच अडचणी आहेत. आम्ही समजू शकतो. बिलोली शहरांच्या सगळ्यांच्याच सगळ्यांच्याच घरी, प्रत्येकाच्या घरी केलेलं आहे. कोणाच्या घराच्या बाजूला प्रशासन जागे त्यांच्या त्या सगळ्या झोपेचा सोंग आपल्याला या ठिकाणी त्यांचं उतरवायचं आहे आता.
मांडलेला आहे. माझी त्या माध्यमातून बिलोली शहरातील सर्व हॉस्पिटल राहो किंवा नगरपालिका राहो, महसूल प्रशासन राहो, यांना विनंती आहे, पुन्हा रस्त्यावर यायची वेळ आम्हाला पडू देऊ नका. या गरीब जनतेचे भरपूर प्रश्न आहेत, मला प्रत्येक प्रश्नावर बोलायचं नाही. आता इथं 100 जण आहेत MSEB वाले, आजूबाजूला बसलेला असाल तुम्ही कुठेतरी, तुम्ही असं सरळ समोर येणार नाहीत. तुम्ही कवा समोर आणायचं हे मलाही माहित आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, इथं 100 जणांचे लाईट बिल, ज्याच्या गोर गरीब जनतेच्या घरात एक बल्ब, एक पंखा असणाऱ्याला तुम्ही 10-10, 15-15 हजार बिल देता. तुमचे नवीन नवीन लोक आलेले, त्या घराची रिडिंग कधी घेतली का हो तुम्ही? अंदाजानं लिहून तुम्ही अव्वाच्या सव्वा बिल द्यायला लागले, लाज वाटत नाही तुम्हाला? त्याच्यानंतर तुमच्याकडे खेटा खेटा मारून शेतात काम करणारे मोलमजूर आहेत हे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला या गरीब जनतेशी त्रास घ्यायला. कशाची पगार घेता तुम्ही? लाज वाटते का तुम्हाला थोडी तरी?
महामंडळाचा त्रास किती आहे प्रत्येकाला, प्रत्येक घराघरात आज प्रत्येकांना त्रास होतोय. पण मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा लाईट बिल येतो, आपण 1 किंवा 2 महिने जेव्हा लाईट बिल भरत नाही, तेव्हा वीज महामंडळाचे कमीत कमी 5 कर्मचारी तुमच्या घरी येऊन लाईट बिल मागतात. काय जर ज्यांना लाईट बिल मागायला तुम्ही 5 जण येऊ शकता, तर लाईट गेल्यावर तुम्ही फोन सुद्धा उचलू शकत नाही. मला एक सांगा की लाईट मागायला, लाईट बिल 2 महिने झालं, 2
तालुक्याच्या नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आज या ठिकाणी जे काही नियोजन केलेलं आहे त्यांचं मी या ठिकाणी प्रथमतः कौतुक करतो. आणि MSEB प्रशासनाला लाज वाट आणि त्यांना अनुभवलं.
यार बाजू का ना.
यशवंतदादा गादगे, प्रकाशदादा पवाडे, मुन्नाभाऊ पवाडे, सर्व या ठिकाणी मित्रांनो, MSEB प्रशासनाला या
Hello, hello.
आपण मांडलेले आहे. कृपा करून विनंती आहे, ग्रामीण भागातले असतो बिलोलीचे, आम्हाला काही भेदभाव नाही. समस्या सगळ्या त्या तीव्र आहेत. या अनुषंगानं देगलूरचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे बॉस आहेत मेन, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या मार्फत मी त्यांना विनंती करतो की ज्या काही लोकांच्या समस्या आहे, समस्या न्याय आपण उत्तर द्या आणि यांना लेखी स्वरूपामध्ये आश्वासित करा, कारण जनतेचा रोष आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले आहेत. आपल्याला विनंती आहे, प्रत्येक मुद्द्याचं उत्तर द्या आणि त्यांना लेखी स्वरूपात आश्वस्त करा.
नमस्कार. आपण ज्या यांच्या ज्या मागण्या घ्यायला आलो, त्या महत्त्वाच्या तीन मागण्या आहेत. बिलोली शहरातील वारंवार होणारा विजेचा लोखंड बंद करून कामे पूर्ण करून घेऊन अखंडित ठेवणं. यावर्षी जरा पाऊस लवकर चालू झाला, मे महिन्यामध्येच पाऊस चालू झाला. आमची जी कामं आम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये करतो ती त्यामुळे करता आली, पण आम्ही आता ती कामं हातात घेतलेली आहेत. काही कामं झाले, जवळपास 80% कामं झालेली आहेत. उर्वरित कामे करून आम्ही ह्या अखंड वीज पुरवठा चालू ठेवण्याचा जरूर प्रयत्न करतो. नंतर लाईट बिल जर जास्ती झालं, त्याची शहानिशा करून कमी करून देण्यात यावे.
शहानिशा करायला प्रत्येक वेळेस तुमचे माणसाला फोन लावल्यानंतर कधीच त्याची शहानिशा करत नाही. तुम्ही घरात जाऊन चेक करा. एक छोटे छोटे घर आहेत सगळ्या, गरीब महिला आहेत सगळ्या.
याच्याबद्दल मी असं सांगतो, बोलतो.
होते आम्ही.
निराकरण करू.
तुम्ही बिलोलीचं ऑफिस का काढला? हे काही लोक अर्ज
साहेब, आमच्या ज्या जागा आहेत, आमच्या जागेमध्ये शिफ्ट करायचं सांगतो.
बिलोली होते, आता काय काढलं? आजपर्यंत बिलोलीचं ऑफिस होतं.
आमच्या वरिष्ठ कार्याचे आदेश होते की आपापल्या जागेत शिफ्ट व्हावं. तर जर आम्हाला इथं शिफ्ट, जिथं आपण लाईट बिल भरता इथं या पाठीमागे, तिथं आम्ही कॅम्प लावतो. हे जवळ आहे. कुठे सांगा?
उद्या ज्यांचे ज्यांचे लाईट बिल जास्त आहे ते सगळे त्यांचे बिल घेऊन पंचायत समितीच्या हॉलमध्ये, नगरपालिकेच्या हॉलमध्ये यांची बैठक लावण्याची व्यवस्था करू आपण. साहेब, तहसीलदार साहेब आदेशित करा त्यांना, नगरपालिकेच्या हॉलमध्ये जाऊन ज्यांचे ज्यांचे लाईट बिल जास्त आहे त्यांनी जाऊन तिथं करा. वैना गेल्या पुन्हा रस्त्यावर यायला आपण तयार आहोत आणि पुन्हा यांना गावात फिरू देऊ नये.
ठीक आहे, आम्ही कॅम्प लावतो निराकरण. तर कॅम्पला आपण ज्यांच्या ज्यांच्या समस्या असतील त्यांनी आपलं लाईट बिल घेऊन यावे. आम्ही त्यांच्या साईटवर व्हिजिट करून निराकरण. कुठले सगळे समस्या बिलोली तालुक्यातल्या ज्या काही लोकांच्या समस्या असतील त्यांनी यावं. उद्या एक कॅम्प घेतो, अजून काही राहिले असतील परत 8 दिवसांनी एक कॅम्प घेतो. तिसरी समस्या आहे बिलोली कार्यालयाचा 24 तास उपलब्ध असणारा संपर्क क्रमांक
<laughs>
आम्ही सबस्टेशनला एक ऑपरेटरकडे नंबर देत आहोत, सेपरेट सिम कार्ड देतो, त्याच्यावर कॉल केलं की आपल्या सगळ्या समस्या तिथं ऐकून घेतो, त्या लिहून घेण्यात येतात.
काही लोकांचे मीटर काढून नेले साहेब, 1000-2000 रुपये बिल असताना त्यांचं, त्याच्याबद्दल सांगा.
त्यांचं जर लाईट बिल बंद झालं असेल, लाईट बिल जर बंद झालं असेल तर पैसे भरावे लागतील मे महिन्यामध्ये. त्यात काही दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करून देणार, त्यामध्ये काही दुरुस्ती असेल दुरुस्ती करून
बिल किती आहे?
काही बिल दुरुस्ती करून देण्यात येईल. सांगितलं आम्ही उद्या घेऊन येऊ, तुमची कंप्लेंट घेऊन येऊ, त्याचं निराकरण करू, तुमचं लोड
साहेब, जरा शांत बसा का माय. जे कोटेशन भरले आहेत त्यांना मीटर भेटत नाही, कोणतंच भेटत, सिंगल फेज थ्री फेज पाहिजे. मीटर मध्ये शॉक लागतात बरेचसे. आता तुम्हाला जी फोटो दाखवली.
जे आहे. ऐका.